yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात बुधवारी प्रहार दिव्यांग संघटनेकडून दिव्यांगांना उद्योगासाठी कर्ज संदर्भात बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांनी उद्योगधंदेकरिता अर्ज कसा करावा, योजनेचा लाभ कसा घ्यावा यासाठी जिल्हा उद्योग केंद्र जळगाव येथील अधिकारी ललित तावळे यांनी मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम बुधवार दिनांक चार जून रोजी दुपारी साडेतीन वाजता संपन्न झाला.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
yawal शहरात तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात बुधवारी दिव्यांग क्रांती संघटनेकडून एकदिवसीय दिव्यांग बंधू भगिनींसाठी उद्योगाकरिता कर्ज संदर्भात माहिती व मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात दिव्यांग बांधवांना मार्गदर्शन करण्याकरिता जिल्हा उद्योग केंद्राचे ललित तावडे यांची उपस्थिती होती. त्यांनी उपस्थित दिव्यांग बांधवांना तुम्ही स्वतःला सक्षम करण्यासाठी शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून विविध उद्योग आणि व्यवसाय कशा पद्धतीने करू शकता, त्यासाठी अर्ज कसा करावा याची सखोल अशी माहिती देत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे जिल्हा सल्लागार शरद बारजिभे, चाळीसगाव तालुका अध्यक्ष रत्नाबाई पाटील, बोदवड तालुका अध्यक्ष रमेश लोहार, भुसावळ तालुका अध्यक्ष दिलीप पाटील, बोदवड महिला अध्यक्ष छायाबाई तायडेसह दिव्यांग बंधू भगिनींची मोठ्या संख्येत उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रहार दिव्यांग क्रांती संघटना yawal तालुका अध्यक्ष हरिविजय पाटील यांनी केले, तर उपस्थितांचे आभार रमेश लोहार यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता वासुदेव बडगुजर, अरुण ठाकूर, दिलीप आमोदकर, प्रतीक पाटील, तुषार पाटील व बापू पाटीलसह नायगाव येथील दिव्यांग बांधवांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमात तालुका दिव्यांग सल्लागार खुशबू चौधरी राहणार आमोदा यांच्या निधनापश्चात त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तर या कार्यक्रमात दिव्यांग प्रहार संघटनेमध्ये सावदा, रावेर, रिधूर, कासवे, वडरी, नायगाव, kingaon, yawal, हिंगोना, सांगवी, अट्रावल, बोदवड, भुसावल व जामनेर येथील शंभरहून अधिक दिव्यांग बांधवांनी प्रहार दिव्यांग संघटनेत पक्षप्रवेश केला.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सी सी टी व्ही यंत्रणा, पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा व N M M S या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
हे जिल्हा उद्योग केंद्राची मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही एक योजना आहे. पूर्वी भारत सरकारची पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम एक योजना होती, कदाचित आपल्याला माहिती असेल. त्याच्यावर आधारित महाराष्ट्र शासनाने एक ऑगस्ट एकोणीसशे एकोणीस मध्ये ही योजना चालू केली महाराष्ट्रातल्या उद्योगांसाठी. तर ह्या योजनेमध्ये ना आपण ग्रामीण भागात पस्तीस टक्के व शहरी भागात पंचवीस टक्के सबसिडी उद्योगासाठी मिळवू शकतो. म्हणजे लोन घेऊ शकतो बँकेतून. राष्ट्रीयकृत बँकेत याला अर्ज करावा लागतो. याला वयाची अट आहे अठरा ते पन्नास.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
नोकरीच्या शोधात आहात तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. व्हाईस प्रिन्सिपलच्या दोन जागा, कोऑर्डिनेटरच्या दोन जागा, क्लार्कच्या दोन जागा, असिस्टंट टीचर यामध्ये मॅथ इंग्लिशसह विविध विषयाच्या अठरा जागा, त्याचप्रमाणे ड्रॉइंग टीचर दोन जागा, क्रीडा शिक्षक तीन जागा, कम्प्युटर टीचर तीन जागा, तर इतर दोन जागा या जागेसाठी नोकर भरती केली जात आहे. यासाठीचा इंटरव्ह्यू दिनांक आठ june रोजी sakali दहा वाजेपासून Sardar Vallabhbhai Patel English Medium School, Krishnatara Nagar, yawal येथे सुरू होणार आहे. तेव्हा या संधीचा लाभ घ्या आणि इंटरव्ह्यूसाठी आजच तयारी करा.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.